मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी सोलापूर दक्षिण विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे.
सामाजिक कार्यात कायम सक्रिय असणारी मार्ग फाउंडेशन ही संस्था येणारी विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. गेल्या अनेक वर्षांपासून मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य चालू आहे. मागच्या विधानसभेला काही उमेदवारांना मदत केली. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न यावर आवाज उठवला. समस्या खूपच व्यापक आहेत. शहरी भागातील हद्दवाढ भागात अनेक प्रश्न आहेत. शहरी भागात कोणी वाली नाही का? येथील नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. बारामतीनं जितकी पदं भूषवली ती सर्व सोलापूरनं भूषवली. मग सोलापूरचा बारामतीसारखा विकास का झाला नाही? आपल्या विमानतळाचं उद्घाटन म्हणजे भीक दिल्यासारखं झालं. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं. सर्व लोकप्रतिनिधी का उपस्थित नव्हते? म्हणूनच राजकीय इच्छाशक्ती नसल्यानं सोलापूरचा विकास खुंटला असा आरोप करत मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी केली.
2014 नंतर पूर्ण भारतामध्ये 250 एअरपोर्टची घोषणा झाली, 70पेक्षा जास्त एअरपोर्ट डेव्हलप झाले, त्याच्यापेक्षा जास्त नॅशनल हायवे डेव्हलप झाले, कितीतरी रेल्वे नवीन आणून गेल्या, येऊन गेल्या. तर त्या गोष्टी स्मार्ट सिटीमध्ये, पुण्यासारख्या सिटीमध्ये किंवा आपल्या नंतरच्या सिटीमध्ये हाय लेवलला MMRDA, PMRDA स्थापन करून मोठ्या लेवलला काम झाले, तर ते सोलापुरात होत नाही. मग स्पेसिफिक BJPच्या मी आहे असं नाही आहे, इथल्या स्थानिक नेत्यांची विचारशक्ती नाही साहेब, मी तेच सांगतोय. सोलापुरांनी राज्यामध्ये सोलापुरांनी जे बारामतीने पदं भूषवली ते सोलापूरची पदं भूषवलेली आहेत. ज्या अर्थी बारामतीचा विकास झाला, मी एका तालुक्याची आणि जिल्ह्याची कमतरता करतो, तुम्हाला मी वाईट वाटेल. 50 वर्षापूर्वी पुणे महानगरपालिका आणि आजच्या सोलापूर महानगरपालिकेचा सेम बजेट आहे. तुम्ही विचार करा की आज परिस्थिती सोलापूर महानगरपालिका आहे. बस बंदी पडली साहेब, त्याच्यावर आपण कोणी बोलत नाही, त्याच्यावर आंदोलन केले जात नाही, उपोषण केले जात नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट आणण्यासाठी प्रयत्नशील असून जनतेसाठी तुतारी वाजवून किंवा सिलेंडर फोडून जनतेला जागं करू यावरून संतोष पवार हे वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक असल्याचं स्पष्ट झालं. दक्षिण सोलापूरच्या प्रगतीसाठी स्थानिक भूमिपुत्रानं पुढं येणं आता काळाची गरज आहे. मला संपूर्ण विश्वास आहे की सोलापूरच्या सुजाण जनतेच्या आशीर्वादानं ही निवडणूक लढवून नक्कीच जिंकू, असा विश्वास मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
कित्येक 5-6 वर्षापासून आपल्या मतदारसंघातली, जिल्ह्यातली मी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. तर कित्येक तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्या बांधापर्यंत, तुमच्या गावापर्यंत पोहोचलेला आहे, तुमच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे.
तर ह्या विधानसभेला मी स्वतः इच्छुक आहे विधानसभेसाठी. तर सर्व माझ्या बंधू भगिनींना, माझ्या तांड्यातल्या, वाड्यातल्या, गल्लीतल्या, मोहल्ल्यातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की हा हसरा चेहरा तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवावा आणि तुमचं ज्यावेळेस बटन दाबण्यासाठी जासाल तर माझं नाव आणि हा चेहरा लक्षात ठेवून मला मतदान करावं एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.